मकर संक्रांती विशेष अगदी नवीन आणि मोठा उखाणा. आमंत्रण आले हळदी कुंकूचं निमित्त मकर संक्रांतीचं. आमंत्रण आले हळदी कुंकूचं निमित्त मकर संक्रांतीचं. बाकी तयारी नंतर करू आधी पाहावं साडीचं. कपाट उघडताच दिसली पैठणी सुंदर गुलाबी. म्हटलं माझ्या हळदी कुंकवाला हीच साडी ठेवावी. बाजूलाच होती लिनन निळी, बाजूलाच होती लिनन निळी, पण परवाच तर नेसली होती भाशीच्या बड्डेच्या वेळी. खाली दिसले चमचमते जरदोसी साडीचे खडे. ही साडी नेसून मागच्याच महिन्यात तर गेलो होतो यांच्या मावशीकडे. मऊमऊ सूत लागलं हाताला, मऊमऊ सूत लागलं हाताला. साडी होती चिकनकारी पण दोन महिन्यापूर्वीच तर नेसली होती जाताना मी माहेरी. इरकलीचे दिसले गोंडे म्हटलं प्रश्न सुटला, इरकलीचे दिसले गोंडे म्हटलं प्रश्न सुटला, पण सहा महिन्यापूर्वीच तर नेसली होती जेव्हा भेटले होते आत्याला. खादी साडी नेसावी तर हळदी कुंकवाला वाटेल साडी, ज्यूटच्या साडीला आधी कडक इस्त्री लागेल. बोकरेड साडी नेसली तर मीच उठून दिसेल, बोकरेड साडी नेसली तर मीच उठून दिसेल. नक्की हळदी कुंकू कोणाकडे आहे सगळ्यांनाच प्रश्न पडेल. काय बाई करावे साडीच नाही माझ्याकडे, काय बाई करावे साडीच नाही माझ्याकडे. हळदी कुंकवाची वेळ झाली तरी सुटले नाही कोडे. मग केली तक्रार पंकजरावांकडे, अहो मला साडीच नाही नवीन आणूया का गडे. मग मात्र स्वारींनी कपाळावर मारला हात, साड्यांनी भरलेलं कपाट पाहून झाले एकदम अवाक. जवळ मला घेऊन बोलले अगदी प्रेमाने, जवळ मला घेऊन बोलले अगदी प्रेमाने, इतकी सुंदर आहेस तू फरक तो काय पडतो साडीने. कोणतीही साडी नेस तुला अप्रतिमच दिसेल आणि हळदी कुंकवाला गेल्यावर तुला दुसरीचीच साडी आवडेल. मैत्रिणींनो, हा उखाणा तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.